नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला ओल्या शेंगदाण्यांपासून एक अगदी नवीन रेसिपी दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. कारण डेली माझे व्हिडिओ असतात, पण बरेच लोक व्हिडिओ खूप बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही. तर प्लीज कमेंट मात्र नक्की करा. व्हिडिओ तर बघता तर एक कमेंट करायला काय लागतं वेळ. तर ओले शेंगदाणे घेतलेले आहे. तर इथे मी अर्धा किलो म्हणजे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. जवळपास अर्धा किलो शेंगदाणे आहे. कढईमध्ये पाणी आधी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. तर ही रेसिपी तुम्ही आपल्या कच्च्या शेंगदाण्यांची सुद्धा बनवू शकता, पण माझ्याकडे ओले शेंगदाणे होते आणि आता शेंगांचा सीझनसुद्धा आहे, काहीतरी वेगळा असा पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. शेंगदाणे आपल्याला एक 5 मिनटं चांगले त्याला शिजवून घ्यायचे आहे आधी. आता हे ओले असल्यामुळे याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. कच्चे असले तर याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं लागू शकतात. तर शिजल्यानंतर आपल्याला हे काय करायचे, यातलं जे पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे, एका चाळणीत काढून घ्यायचे आहे आणि थंड होण्यासाठी बाजूला आपल्याला हे ठेवून द्यायचे आहे. आणि तोपर्यंत आपण इकडे दुसरी तयारी करूया. तर इकडे कढईमध्ये सुरुवातीला तूप टाकून घ्यायचं. तर मी सुरुवातीला 2 वगळ्या म्हणजे एक छोटी आपली भाजीची पळी असते ना, तर ती छोटी पळी 2 पळ्या टाकलेल्या आहे. आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी इथे बेसन पीठ टाकलेलं आहे. तर जवळपास 7 ते 8 चमचे बेसन पीठ टाकलेले आहे. तर सुरुवातीला मला थोडंसं कमी पडलेलं होतं तूप, म्हणून मी पुन्हा एकदा थोडंसं अर्धा चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. तर तुपात चांगलं बेसन अगदी तूप सुटलं पाहिजे असं, तर इथपर्यंत आपल्याला तूप हवं आहे. जेवढं तुम्ही बेसन टाकाल ना तर तेवढंच तुम्हाला तूप इथे टाकून घ्यायचं आहे. तर हे बेसन चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण बेसन भाजत आहे तोपर्यंत आपण इकडे गूळ वितळून घेऊ. तर जेवढं आपण शेंगदाणे एक वाटी घेतला होता ना, तर तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. आणि गुळामध्ये थोडंसं गूळ बुडेल इथपर्यंतच पाणी टाकायचं आहे, म्हणजे अर्धी वाटी मी इथे पाणी टाकलेलं आहे. आणि हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. याचा आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तर गूळ घेताना काळाच गूळ घ्यायचा, कारण काळा गूळ हा खायला खूप चांगला असतो आणि जो व्हाईट गूळ असतो ना त्यामध्ये केमिकल टाकलेलं असतं आणि मिठाचं प्रमाण पण खूप असतं, म्हणून काळा गूळ घ्यायचा शक्यतो. आणि आता आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, थोडे थोडे करून आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. दळताना मात्र काय करायचं, मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला हे दळून घ्यायचे आहे, कारण हे ओले आहे त्यामुळे दळायला थोडा वेळ लागतो. तर असं चमच्याने हलवून घ्यायचं, पुन्हा दळून घ्यायचं. तर आपल्याला एकसारखे असे दळून घ्यायचे आहे. तर खूप जाड पण ठेवायचं नाही आणि खूप असं बारीक पण करायचं नाही.
जाडसर असं भरड आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता इकडे आपलं तूप हे बेसन पण छान भाजून झालेलं आहे. तर बघा कलर असा गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे, इतपत आपलं बेसन भाजून झालं पाहिजे. आता त्यामध्ये आपण हे वाटलेले शेंगदाणे आहे ना ते टाकून घ्यायचे आहे. तर हे मोजून टाकायचे आहे आपल्याला. तर इथे मी 1.5 वाटी हे जवळपास दळल्यानंतर आपले भरलेले आहे. तर बघा आपण घेतली तेव्हा 1 वाटी होती आणि जेव्हा आपण दळलं ना तर त्याचं प्रमाण वाढतं, तर ते 1.5 वाटी झालेलं आहे. पण गुळाचं प्रमाण मात्र जसं वाटीचे अखंड शेंगदाणे असताना तर त्याच प्रमाणात घ्यायचे आहे. म्हणजे 1 वाटीला 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ. आता हे आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर हे चांगलं मोकळं सुटसुटीत झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. सुरुवातीला आपल्याला 10 मिनटं परतवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला 10 मिनटं असे एकूण आपल्याला 20 मिनटं आपल्याला हे पूर्ण कोरडं व्हायला लागतो. तर अगदी मोकळं मोकळं सुटसुटीत म्हणजे असा शेंगदाण्याचा कूट कसा होतो अगदी तसाच आपला हा कूट मोकळा झाला पाहिजे. तर बघा तर जवळपास आपला आता भाजून होत आलेला आहे. तर एकूण आपल्याला 20 मिनटं हे पूर्ण भाजायला लागलेले आहे. तर तुम्ही बघू शकता असा कलरही चेंज होतो त्याचा थोडासा, म्हणजे एकदम मोकळं सुटसुटीत झाल्यानंतर तर जो आपला पदार्थ आपण बनवणार आहोत ना तो जास्त दिवस टिकतो. जर तुम्ही लवकर जर काढला ना तर तो तुमचा पदार्थसुद्धा लवकर खराब होईल. तर हे 8 ते 15 दिवस तुम्ही बनवून ठेवू शकता मुलांच्या डब्यासाठी, किंवा रोज एक जरी खाल्ला ना लाडू तर याचे आपण लाडू बनवणार आहोत. आता हा जो गुळाचा पाक बनवला आहे ना तर तो आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचा आहे. तर गुळामध्ये कधी कधी खडे असतात, गुळाच्या दशा असतात, त्यामुळे आपल्याला गूळ कधी पण कुठल्याही पदार्थाला गूळ टाकतो ना वितळून त्यावेळेस असा गाळून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता गूळ टाकल्यानंतर छान असा गोल्डन ब्राऊन असा कलर आलेला आहे. कारण आपण इथे काळा गूळ वापरलेला आहे ना, तर पांढरा गूळ वापरला तर तुमचा पदार्थ हा पांढरा होईल, पण असा दिसायलाही छान दिसतो. आता इथे सुद्धा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. गूळ चांगला यामध्ये मुरला पाहिजे आणि गूळ कच्चा नाही राहिला पाहिजे. आता इथे मी मगज बी 2 चमचे टाकून घेतलेले आहेत. तर हे ऑप्शनल आहे, तर पण गोल्डन याच्यामध्ये जर मगज बी टाकले ना तर छान दिसतात. आणि 1 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे, तर तुम्ही वेलच्या कुटूनही टाकू शकता. थोडंसं जायफळसुद्धा यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. तर आता कोरडं झालेलं आहे पूर्ण आपलं. तर आता हे आपण एका परातीत काढून घेऊ. तर ही परात म्हणजे लाकडी काठवट आहे. तर लाकडी काठवट मी ही तुळशीबागेतून आणलेली आहे. तर ही पूर्वीच्या काळी आपली आजी आई वापरायच्या या काठवटी, यामध्ये भाकरी बनवायच्या.
तर आता यामध्ये आपण थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घेणार आहेत. तर हे सगळं ऑप्शनल आहे, फक्त तुम्ही गुळामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये सुद्धा हा पदार्थ बनवू शकता. पण हे दिसण्यासाठी मी हे सगळं बाकीचं ऑप्शनल टाकलेलं आहे ड्रायफ्रूट. आणि थोडे खायलाही वेगळेच लागतील ड्रायफ्रूट हे चांगलेच असतात खायला आणि हेल्दीसुद्धा असतात. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबरचं प्रमाण असतं, मॅग्नेशियम असतं. तर बरेच लोक असे शेंगदाणे जास्त खाऊ शकत नाही ना, तर म्हणून असं काहीतरी वेगळं करून ठेवायचं. आणि ओले शेंगदाणे तुम्ही किती दिवस खाणार, तर असं वेगळा काहीतरी वेगळा पदार्थ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता याला थंड होऊन द्यायचं पूर्ण आणि त्यानंतर आता याचे आपल्याला सुपारी एवढे लाडू बनवून घ्यायचे आहे. आणि ज्यांना रक्ताची कमतरता असते ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू म्हणजे एकदम रामबाण उपायच, म्हणजे आयुर्वेदाचा एक खजिनाच आहे हा. तर एक लाडू तुम्ही रोज सकाळी खा, तुमचं 100% रक्ताची तुमची रक्तामध्ये तुमच्या वाढ होईल. आणि जर तुम्हाला असे लाडू बनवायचे नसेल तर तुम्ही मूठभर शेंगदाणे रोज रात्री भिजत घाला आणि थोडासा सकाळी गूळ त्याबरोबर खा आणि तुम्ही बघा तुमचं हिमोग्लोबिन 100% वाढेल, ही गॅरंटी आहे माझी. मी स्वतः हे ट्राय केलेले आहे. ज्या महिलांचं रक्त कमी असताना महिलांनी तर आवर्जून खायला पाहिजे. तर बोलता बोलता आपले लाडूसुद्धा सगळे बांधून झालेले आहे. तर ही तुम्हाला काठवट कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. मी तुळशीबागेतून आणलेली आहे, तुम्हाला हवी असेल तर याची तुम्हाला दुकानाचं मी नाव नक्की सांगेल. तर अशा प्रकारे आपले ओल्या शेंगदाण्याचे वेगळ्या प्रकारचे लाडू इथे तयार झालेले आहे. तर बघा तुम्हाला तोडून दाखवते. सुरुवातीला थोडेसे ओले होते, तर थोडेसे थंड झाल्यानंतर बघा तुम्ही अगदी दाणेदार छान असे लाडू झालेले आहे. असा तुम्ही मुलांना रोज एक डब्यात द्या तर मुलं बघा अगदी फस्त करून येतील. तर असे लाडू नक्की करून बघा. लाडू कसे झाले हे कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.